नमस्कार, मी विलास बडे. 7/12च्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. एक केमिकल इंजिनियर आहेत जे स्वतः सेंद्रिय शेती करतातच, सोबत सेंद्रिय शेतीचा प्रचार आणि प्रसार सुद्धा करतात. एवढं करूनच ते थांबले नाहीत तर Belgaon चे अभय मुतालिक-देसाई 100% सेंद्रिय गुळ निर्मिती सुद्धा करतायत. या सेंद्रिय गुळापासून त्यांच्या ऑर्गॅनिक क्लबमधल्या शेतकऱ्यांना हंगामात 30 लाख रुपयांचा निव्वळ नफा होतो.
Belgaon चे अभय मुतालिक-देसाई त्यांच्या कुटुंबाची 50 एकर शेती आहे. सेंद्रिय गुळ निर्मितीही जोरात सुरू आहे. गेल्या 22 वर्षांपासून सेंद्रिय शेतीत ते नवनवे प्रयोग करत असतात. मात्र त्यांनी शेतीत यावं असं त्यांच्या वडिलांना वाटत नव्हतं. त्याचं कारणही तसंच होतं.
मी केमिकल इंजिनियर आणि मला वडील अगदी मला अजून आठवते, 86 साली मला स्पष्ट सांगितले होते, तू शेतीमध्ये अजिबात येऊ नकोस. एका काळी 2000 टन ऊस आमचे वडील घेत होते. 20-25 एकरामध्ये 2000 टन ऊस त्यांनी पिकवत होते. 15 ते 20 वर्षापूर्वीपर्यंत त्यांनी रासायनिक शेती करत होते. नंतर जास्त रासायनिक आणि पाण्याचा वापर केल्यामुळे जो उत्पन्न होता तो कमी होत गेला आणि 350 टनला येऊन पोचलो आम्ही 86 साली. आणि त्यांना ते आता शेती संपलंय असंच वाटत होतं.
रासायनिक शेतीचे दुष्परिणाम ध्यानात आल्यावर देसाई यांनी त्यावर उपाय शोधायला सुरुवात केली. वरदहळी इथं सेंद्रिय शेतीतले गुरुराव यांच्याशी त्यांची भेट झाली आणि ते सेंद्रिय शेतीकडे वळले. उसाला स्प्रिंकलरनं पाणी दिलं, त्याने पाण्याचीही बचत झाली. तसंच सेंद्रियला होमा फार्मिंग म्हणजेच अग्निहोत्राची त्यांनी जोड दिली. आपल्यासोबत इतर शेतकऱ्यांनाही सेंद्रिय शेतीचं महत्त्व पटवून दिलं.
सेंद्रिय गूळ आणि केमिकल फ्री गूळमध्ये काय फरक आहे? सेंद्रिय गूळ म्हणजे त्याच्यामध्ये कुठलाही रासायनिक, इवन ऊसापासून कुठलाही रासायनिक वापरला जात नाही आणि संपूर्ण सेंद्रिय पद्धतीने ऊसामधनं तो गूळ तयार केला जातो. गूळ तयार करताना सुद्धा कुठला केमिकल वापरत नाही. पण हे जे केमिकल फ्री गूळ जे आज वेगळ्या मार्गाने विकला जातो तो ऊसामध्ये सगळे केमिकल्स वापरले जातात आणि फक्त गूळ करताना ते काही केमिकल वापरत नाही म्हणून सांगत केमिकल फ्री म्हणून लेबल लावून विकला जातो. तर हे ग्राहक लोकांनी फार जागृत व्हायला पाहिजे. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की मागच्या वर्षी आमचा गुळाचा 184 केमिकलसाठी त्यांनी टेस्ट केला गेला.
आणि कुठलाही एक केमिकल किंवा त्याच्यामध्ये डिटेक्ट झालेलं नाही.
सेंद्रिय गुळाला प्रचंड मागणी आहे हे लक्षात घेऊन अभय मुतालिक यांनी सुदगट्टी येथील आपल्या शेतातच गुऱ्हाळही सुरू केलंय. यासाठी त्यांच्याकडे 10 एकरात सेंद्रिय सर्टिफाईड ऊसाची लागवड आहे. तसंच त्यांच्या सेंद्रिय क्लबमधील इतर शेतकऱ्यांकडून ऊस घेऊन ते इथं विषमुक्त गूळ तयार करतात. सेंद्रिय गूळ आणि रसायनमुक्त गूळ यात फरक असल्याचं ते सांगतात.
सेंद्रिय शेतीबरोबर जर होम आपला असेल तर पर्यावरण शुद्धीकरणाच्यामुळे अत्यंत कमीत कमी खर्चामध्ये चांगला उत्कृष्ट रोगरहित उत्पादनं आम्ही घेऊ शकतो. आमचा जो एक संघटना आहे ऑर्गॅनिक फूड क्लबच्या मार्फत 40च्या वर आम्ही आहार उत्पादन घेतो. पण आमच्यासारखं 2 जे आमचे फार्म्स आहेत तिथं सेंद्रिय शेतीबरोबर होम केला जातो.
अभय मुतालिक ऊसाची शेती पट्टा पद्धतीनं करतात. यात भाजीपाल्याची आंतरपिकं घेतात. कमीत कमी पाणी वापरून एकरी 40 टन विषमुक्त ऊस त्यांना मिळतो. मुतालिक यांच्या गुऱ्हाळात 60 टन गूळ तयार होतो. त्यात त्यांचा स्वतःचा 30 टन आणि इतरांचा 30 टन गूळ असतो आणि त्यापासून 250 किलो गूळ तयार होतो. असा दररोज 1 टन सेंद्रिय गूळ इथे तयार होतो.
एका एकरला 40 टन सरासरी आम्हाला ऊस उत्पादन होतो. त्याच्यापासून 4 ते 4.5 टन गूळ आम्ही तयार करतो. तर सुरुवातीला आम्ही ढेप चालू केला, नंतर लोकांची मागणी वाढायला लागली आणि आम्ही एक प्रकारचं त्याच्यात हे बघितलं की जर त्याच्यामधलं पाणी काढलं गेला तर त्याचा शेल्फ लाईफ वाढतो 2-2 वर्षपर्यंत. आता आम्ही त्यानंतर आम्ही ह्याचा पावडर बनायला चालू केला, ग्रॅन्युल्स बनवायला चालू केला, लहान गोळ्या तयार करायला लागला. कारण प्रत्येकाचा आज गूळ ढेप फोडून खाण्याची पद्धत आता कमी होत चालली.
अभय मुतालिक यांनी कंट्रोल युनियन ऑफ सर्टिफिकेशनची मान्यता मिळवली आहे. त्यामुळे गूळ 100% सेंद्रिय असल्याची ग्राहकाला आणि व्यापाऱ्यांना देखील खात्री पटते. त्याचा मार्केटिंगला फायदा होतो आणि दरही चांगला मिळतो असं ते सांगतात. या गुळाची किरकोळ विक्री ठळकवाडी इथल्या केंद्रात ते करतात, तर बराच गूळ देशविदेशातील मोठ्या कंपन्यांना ते विकतात.
आम्ही काही कंपन्यांना जे यांना आम्ही ट्रान्सफर सर्टिफिकेट देतो, जे सेंद्रिय मोठ्या कंपन्याज आहेत भारतामध्ये, ते आमच्याकडनं बल्क 20 किलो पॅकिंगमध्ये घेतात, रिपॅक करतात, आपलं नाव घालून देशभर हा माल विकला जातो, परदेशाला जातो, USला जातो, युरोपला जातो. त्याच्यावर आम्ही स्वतः पण पॅकिंग करून आमचा लेबल लावून आम्ही ह्याचा विक्री करतो. सरासरी आम्हाला 80 रुपये किलो हा गुळाला भाव आम्हाला मिळतो. तर त्याचा खर्च जो आहे म्हणजे ऊसापासून शेवटी पॅकिंगपर्यंत हा जो खर्च आहे तो आम्हाला 25 ते 30 रुपये खर्च येतो आणि म्हणजे एका किलो मागे आम्हाला 50 रुपये किलोचा प्रॉफिट आहे. शेवटी माल हा केवळ क्वालिटीवरही विकला जातो आणि त्याचा जो टेस्ट आहे आणि त्याचा जो क्वालिटी आहे त्याच्यामुळे आम्हाला मार्केट फार तीव्र गतीने चांगलं आम्हाला मार्केट उपलब्ध झाली.
अभय मुतालिक यांच्या सेंद्रिय क्लबमधील शेतकऱ्यांना सेंद्रिय गुळापासून एका हंगामात 30 लाख रुपयांपेक्षा जास्त नफा मिळतो. विषमुक्त अन्नधान्याबाबत ग्राहकांमध्ये जागरूकता वाढतीये. एकत्र राहिले तर त्याचा फायदा सेंद्रिय शेतकऱ्यांना मिळू शकतो. विलास अध्यापकसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Belgaon.